नंतर आपली पत्रकार परिषद होते. त्या पत्रकार परिषदेला 2 तारखेला होणाऱ्या नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पाच आपलं मनोगत पोचावं. युट्यूबच्या बातम्यातून काही प्रसार निवडणुकीचं वातावरण जे मला अपेक्षित असतं त्यापेक्षा खराब झालेलं मी काल पाहिलं, परवा पाहिलं. आणि मग रात्रीच मी स्वतः एक मेसेज टाईप केला आणि आपली पत्रकार परिषद आज आयोजित केली, कारण कालची बाजारपेठेमध्ये प्रचाराची फेरी अगोदर ठरली असल्यानं कालच आपल्याला बोलवणार होतो. गेले 2-3 दिवस समाज माध्यमावरनं नगराध्यक्षांच्या बाबतीमध्ये पुष्पाताई दवे असतील, माझ्या सुनबाई स्वाती लाड असतील, यांच्या विरोधात, पण त्यांच्या नेतृत्वानं काही आमच्या सहकार्यांनी, काही त्यांच्या सहकार्यांनी ज्या पोस्ट केल्या त्यातून मी व्यथित झालेलो आहे, दुःखी झालेलो आहे. माझ्या सामाजिक आयुष्यामध्ये सर्वांचा आदर आणि विशेषतः महिलांचा आदर करण्याचं काम मी प्राधान्यानं केलेलं आहे. आज कुठल्याही आघाडीतून असू दे, परिवर्तन विकास आघाडीतून असू दे, महायुतीतून असू दे, हे सारे उमेदवार आपल्या सर्वांबरोबर अतिशय परिचित राहिलेले आहेत. एकमेकाबरोबर आम्ही काम केलेलं आहे. आता त्यातल्या काही उमेदवारांना माझं सहकार्य, मार्गदर्शन, योगदान मान्य करू न करू, परंतु आजचे काही माजी नगरसेवक म्हणून परिवर्तन विकास आघाडीमध्ये आहेत काही, ते माझ्या नेतृत्वाबरोबर त्यांच्याबरोबर मी काम करत असताना घडले, निवडून आले, त्यातले काही पराभूत झाले. राजकारणामध्ये काही पक्षीय दृष्टिकोन बदलल्यानं, पक्ष विभाजित झाल्यानं प्रत्येकानं आपापला मार्ग वेगळा धरला. मी त्यांना कोणत्याही शब्दामध्ये, कोणत्याही बाबतीमध्ये असं का करता म्हणून विचारलं नाही, कारण ते लोकशाहीमधलं स्वातंत्र्य आहे आणि कार्यकर्त्याला ज्या ठिकाणी आपण सुरक्षित असतो, पुढे आपलं भवितव्य काय याची त्याला चिंता असते, तो त्या ठिकाणी जात असतो. आणि त्या बाबतीमध्ये माझी कधीही तक्रार राहिली नाही.
या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये माझ्या सुनबाईला उभं करावं असा माझ्या पक्षाकडून आग्रह होता, परंतु माझी आर्थिक स्थिती, माझी प्रकृती आणि एकंदरीत मला गेल्या 45 वर्षात जो काही अनुभव आला त्यातून मी असं म्हणलं की आपण थांबावं. आणि आता 70ला लागल्यानंतर मी माझ्या तर राजकीय निवडणुकीचं उभं राहण्याचं कधीच पाहणार नाही पुढल्या काळामध्ये स्वप्न. मी मला थांबवलेलं आहे. गेले काही 2-3 वर्ष मी स्वतःला सर्वांच्यापासून दूर राहण्याचा, एकाकी जीवन जगण्याचा प्रयत्न करत आलो. तो माझा व्यक्तिगत प्रश्न होता, माझा कोणावरती राग नव्हता, आकस नव्हता. परंतु या निवडणुकीमध्ये पक्षानं मला, माझ्या पक्षाच्या राज्याच्या नेतृत्वानं या निवडणुकीला तुमच्या सुनबाईंना तुम्ही उभं करावं पक्षाच्या वतीनं असं सांगितल्यानंतर माझ्या मनामध्ये द्वंद्व निर्माण झालं की आपण पक्षाचं ऐकायचं की नाही, पक्ष नेतृत्वाचं ऐकायचं की नाही, आणि एकंदरीत सर्व पक्षातल्या कार्यकर्त्यांची, मित्र पक्षातल्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची अगोदरपासूनची ती भूमिका होती. आणि शेवटी मी माझ्या गावकीची बैठक लावली आणि त्या ठिकाणी माझी भूमिका त्या ठिकाणी विशद केली. आणि मग रात्री 2 वाजता नेतृत्वाला सांगितलं की होईल तयार आहे. त्याला काही फारसा अवधी झालेला नाही. आता योगायोगानं तुमचं शिक्षण जर का ते डॉक्टर असेल तर स्वाभाविकपणे एखादा कार्यकर्ता समर्थ, मी शिकलेले आहे, मी डॉक्टर आहे, चांगलं काम करू शकेल असं एखादा कार्यकर्ता बोलतो. दुसरा जो काही विरोधी विचाराचा कार्यकर्ता असतो तो शिकलेला असेल म्हणून काय झालं, त्याला अनुभव वेगळं काही 3 वेळा निवडून आलेले आहेत, तो त्याचं समर्थन करतो. ही त्या कार्यकर्त्यांच्या मधली चर्चा असते. आणि जोपर्यंत निवडणूक आहे तोपर्यंत अशा प्रकारची चर्चा चालणार हे आपण गृहीत धरतो. परंतु मी माझ्या जवळच्या सहकाऱ्यांना परवा दिवशी रात्री आणि काल स्पष्टपणे सांगितलं की ज्या प्रकारे चर्चा चाललेली आहे ती मला बिलकुल मान्य नाही. झगडेताई आज जरी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून अध्यक्षपदाच्या उमेदवार असतील, माझ्या सुनबाईची उमेदवारी ठरवण्याच्या अगोदर आदल्या दिवशी त्या मला भेटूनही गेल्या होत्या आणि मी त्यांना शुभेच्छाही दिल्या होत्या. म्हणजे एवढे चांगले संबंध आहेत, ते आजचे नाही.
त्यांचे पती सुद्धा धनंजय चाचोरे यांच्या निवडणुकीला अपक्ष म्हणून राहिले होते, परंतु आमच्यातले संबंध कधी बिघडले नव्हते. किंबहुना आता जे काही उमेदवार आहेत त्यांचेही ऋणानुबंध मैत्रीचे असतील, नात्याचे असतील, ते अनेकांशी आहेत. परंतु कुठेतरी याच्यामध्ये कुठेतरी जाणीवपूर्वक अशा प्रकारचा प्रयत्न केला आणि मग अशी ही चर्चा एका वेगळ्या वळणावरती नेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये सुधाकर घारे यांच्या पेजमध्ये जे काही आलं मग ते IBN लोकमतचे विलास बडे यांचं जे काही महाराष्ट्रामधलं विमोचन होतं, कोणाला उमेदवारी दिली जाते सामान्य कार्यकर्त्यांना नाही, ते एक नामांकित अँकर आहेत, त्यांचा अभ्यास दांडगा आहे, त्यांच्याबद्दल मला नितांत आदर आहे. त्यांनी त्यांच्या प्रस्तावनेला लोकांच्या समोर सादर करत असताना त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या बाबतीतल्या भावना होत्या त्यांनी व्यक्त केल्या आणि अवघ्या महाराष्ट्रातले 1-2% जर त्या निवडणूक लढवणाऱ्या सोडून बाकी सगळे सहमत असतील यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु यूट्यूबमध्ये हे टाकत असताना त्याच्यावरती तो फोटो त्यांचा दाखवत असताना, त्यांचं बातमीपत्र दाखवत असताना भाजपाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाड यांचा फोटो टाकून सर्व काही त्यांना एकटंच लागू आहे अशा प्रकारचा आभास आणि चुकीचा मेसेज लोकांमध्ये देण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून आणि ते सुधाकर म्हणजे आपला सुधाकर भाऊ हे पेज आहे आणि ते 4 दिवसापूर्वी त्या पेजवरती ती बातमी आहे. त्याच्यानंतर मग त्यांच्या पेजवरती एक तक्ता येत गेला, फरक स्पष्ट आहे. मग स्वाती लाड यांच्याकडे काळ्या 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 रंगामध्ये दाखवलंय, माजी आमदार साहेबांच्या सुनबाई, सत्तेचा उपभोग, आपलीच प्रगती, आपलाच विकास, सत्तेचं केंद्रीकरण. इकडे पुष्पाताई दगडे यांचं भगव्या रंगामध्ये दाखवले, सत्ता जनकल्याणाचे माध्यम सर्वप्रथम आणि अंतिमता कर्जतचा विकास, प्रबळ लोकशाहीच्या पाया. ही एक त्यांच्या पेजवरती 4 दिवसापूर्वी आलेली बातमी होती. हे त्यांनी पेजवरती ते टाकलं होतं, ते मी आपल्याला दाखवलं.
खाली जरा पुढचा पुढचा किंचित
नंतर दुसऱ्या पेजवरती आहे
थोडा खाली.
माजी आमदार, पुन्हा तो काळा रंग आणि भगवा रंग, माजी आमदार साहेबांच्या सुनबाई,
बस बस.
सत्ता कारणाचा उन्माद, कागदावरच्या योजनांची आमिष, वार्डमध्ये काम करताना दिसत नाही.
थांब एकदा.
त्यांच्या बाबतीमध्ये, ताईंच्या बाबतीमध्ये टाकलं, जनतेचा सन्मान, प्रत्यक्षात आणलेल्या कामांची शिदोरी, सत्ता लोकांच्या मध्ये उतरून राबवणं. तिसरं एक त्यांचं पेज आहे, पुन्हा तोच काळा रंग, पुन्हा तोच भगवा रंग, अनुभव शून्य उमेदवार, सामान्यांसोबत नो कनेक्ट आणि शहर प्रशासनाचा शून्य अनुभव. दगडे त्यांच्या बाबतीमध्ये भक्कम अनुभवाची शिदोरी, जनतेशी उत्तम कनेक्ट, 15 पेक्षा जास्त वर्षाचा प्रत्यक्ष अनुभव. ही अशी जे काही पेजवरती त्यांनी त्यांच्या सुधाकर भाऊ, आपला सुधाकर भाऊ, पुष्पा दवे, ताई पुष्पा दवे ऑफिशियल या पेजवर टाकलेला आहे. त्यांना निश्चितपणे व्यथित झालं, मन व्यथित झालं. तुम्हाला काय सभा घ्यायची आहे, तुमच्या उमेदवाराचं काय कौतुक आहे ते दोन्ही पक्षांनी आपापल्या सभांच्या मधनं सांगावं, परंतु अशा काळ्या आणि भगव्या रंगामध्ये तुलना करणं हे त्यांच्यासारख्या एका मोठ्या व्यक्तीला शोभेसं नाही असं मला वाटतं. अर्थात ते पेज त्यांच्या संमतीनं चाललेलं असणार यात कुठल्याही प्रकारची शंका नाही, आणि नसेल त्यांच्या पेज चालत तर त्यांनी तसं त्याचं स्पष्टीकरण करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, त्यांना जर का इतका जर का माझ्या सुनबाईचा जर का काळा दत्त इतिहास वाटत असेल तर मला त्यांनी 10-12 दिवसापूर्वी भेटून तुमच्या सुनबाईला आमच्याकडे द्या, अक्षयला आमच्याकडे द्या, बाकी काही तुम्ही पाहू नका. लगेच त्यांचं परिवर्तन झालं असं ते बोलले. 10-12 दिवसात एवढं परिवर्तन होतं हे मला काय पटत नाही. आता त्यांनी मला विचारण्याचं काय कारण असेल हे त्यांचं त्यांना माहिती आणि मी ते कधीही बोलणार नाही. परंतु त्यांच्या पेजवरनं त्यांनी सांगितलं की खाजगीमध्ये आपण कोणाबरोबर काय चर्चा करतो ती कधी ओपन करायची नसते, त्याला राजकारणातली सभ्यता म्हटली जाते. पण सभ्यतेची सारी पातळी ती ओलांडण्याचं काम केलं त्यांनी केलं.
माझ्या सुनबाईबद्दल ते काय बोलले, त्यांना जे योग्य वाटेल ते अजून त्यांनी बोलावं, माझं काही म्हणणं नाही. परंतु यातून दगडेताईंच्या मग इकडनं कुणीतरी टाकलं, शिक्षण नाही, ते अनुभवी नाही, त्यांना तिकडे शिक्षण नाही. तर मला प्रथम एक गोष्ट स्पष्ट करायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भारतीय घटना लिहिलेली आहे त्या भारतीय घटनेप्रमाणे ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायती, महापालिका त्यांना एक 21ची वयोमर्यादा आहे आणि विधानसभा आणि लोकसभेला 25 वयाची वयोमर्यादा आहे. यापेक्षा त्यांच्या त्यांच्या आरक्षणातून ते उभे राहू शकतात. त्यांना बाबासाहेबांनी लोकशाही अधिक चांगली व्हावी, सामान्य अशिक्षित माणूस सुद्धा त्या काळामधला संसदेमध्ये गेला पाहिजे. त्यांचा अनुभव स्वातंत्र्यपूर्व काळातून चळवळीतून आलेलं ते नेतृत्व होतं. त्यांना असं शिक्षणाच्या पिढीमध्ये अडकवता उपयोगी नाही. भूमिगत राहणारी माणसं त्यावेळेस कुठे शाळेमध्ये जाऊ शकणार होती, हा दृष्टिकोन त्यांच्या समोर होता आणि म्हणून त्यांनी शिक्षणाची अट कधी ठेवली नाही. म्हणून या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती माझ्या काही सहकाऱ्यांनी शैक्षणिकदृष्ट्या यांनी अशी कामाची अनुभव शून्य वगैरे ही तुलना केल्यामुळे तशा प्रकारे त्यांच्या बाबतीमध्ये काही ठिकाणी आलेलं मी पाहिलं. आणि म्हणून मी प्रथम दगडेताईंची, त्या माझ्या भगिनी आहेत, पूर्वीपासून चांगले संबंध आहेत, निवडणूक संपल्यानंतर सुद्धा चांगले संबंध मी ठेवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेन. मी त्यांचं मन दुखावेल अशा पोस्ट माझ्या सहकाऱ्यांकडून गेल्या त्याबद्दल जाहीरपणे माफी मागतो. वेळ मिळाला, वेळ भेटला तर त्यांना प्रत्यक्ष भेटून माफी मागेल. निवडणुकीचा निकाल काय लागायचा तो लागेल, परंतु अशा प्रकारचं महिलांच्या बाबतीमध्ये एकंदरीत कोणत्याही उमेदवाराबद्दल कोणीही बोलू नये आणि विशेषतः महिलांच्या बाबतीमध्ये आपण अतिशय चांगल्या प्रकारे बोललं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, सावित्रीबाईंचा, झाशीच्या राणीचा हा महाराष्ट्र आहे. महिलांचा आदर करायला शिकवलं जातं. राजकारणाच्या गर्तेमध्ये असे तक्ते टाकून राजकारण होत नसतं. आणि मग तसं तर प्रत्येकाच्या बाबतीत बोलता येईल. कोण कोणती निवडणूक कधी लढलं, कधी त्यांच्याकडे अनुभव होता. शेवटी तुमच्या कुटुंबातला कोणतरी आलेला असतं, त्यांना तुम्हाला ते योग्य वाटतं, त्याचं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्याला सामोरं जाण्याकरता सारी लागणारी ती शक्ती असते ती तुमच्यापाशी असते, लोक तुमच्या बरोबर असतात. हा प्रश्न आता मला त्यांना विचारायचा आहे. त्यावेळेस हे कधी आपण तपासून पाहिलं का? मी गेली 25 वर्ष नव्हे तर काँग्रेसच्या 77 सालाच्या त्या काळापासून साऱ्या तालुक्यातल्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषदला, नगरपालिका स्थापन झाल्यापासून त्यांचं उमेदवार निवडीचं काम केलेलं आहे, त्यांना निवडून आणण्याकरता आटापिटा केलेला आहे. तर अशा प्रकारचं हे बोलणं मला काही योग्य वाटत नाही. आता काही ठिकाणी त्यांच्या एका कुठल्या तरी युट्यूबवरती होतं की आमदाराची सून आहे म्हणून तिला उमेदवारी दिली काय? ती आमदाराची सून नाही, आमदार महेंद्र गोरखे आहे. कदाचित त्या युट्यूबरला कळलं नसेल की आपण काय माहिती पुरवतो नाही, काय बोलवलं ते, कदाचित तो डमी आवाज असेल. आता निवडणुकीमध्ये अशा टॅक्टिक्स वापरू नये. एरवी तुम्ही असे एक व्हिडिओ बनवून टाकता तो भाग वेगळा आला, पण इथे हे स्थानिक लोक आहेत, त्यांना सुखा समाधानानं पुढल्या काळामध्ये एकत्रितपणे काम करायचं आहे. कोण येईल, कोण पराभूत होईल तो भाग वेगळा आहे, पण शेवटी आपलं गाव आहे. या गावावरती, या तालुक्यावरती, या मातीवरती, या मतदारसंघावरती माझं प्रचंड प्रेम आहे. त्यांनी जे काय म्हटलं ते त्याचा जो काही आत्मकेंद्रित स्वतःचा विकास, घर भरायला, आता हे माझ्या आयुष्यामध्ये मी काय केले मला कोणाला सांगायचं नाही, पण आज मी भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहतो ही वस्तुस्थिती आहे. मला काय ते आपल्याला ऐकवायचं नाही, परंतु त्यांनी जे काही टाकलेलं आहे. दुसरी एक टीका केली गेली की अक्षय लाड हा कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे त्याची बायको नगराध्यक्ष झाली तर त्याला काम मिळत म्हणून तिला उमेदवारी मिळाली. आणि त्यामुळे कोणी असं म्हटलं की बा तो इंजिनियर आहे, एमटेक आहे, त्यांनी कामं केली तर मग काय केलं, मग तुमचा धंदा कोण करणार? एक वेळ शिक्षण आल्यावर बोललं तर चालेल, पण कुणाच्या व्यक्तिगत व्यवसायावरती बोलणं मला योग्य वाटत नाही आणि त्याबद्दलही मी दिलगिरी व्यक्त करतो की शेवटी सरकारनं परवानगी दिली नाही, व्यवसाय जर कोण करत असेल आणि जर नियमाने असेल, ते काय गावठी दारूचे धंदे नाहीत, मटक्याचे नाहीत, जुगाराचे नाही, त्याच्या बाबतीमध्ये असं कोणी बोलणं हे आपल्या परंपरेला साजेसं नाही असं मला वाटतं. आणखीन एक विषय यामध्ये आला, नितीन दादा सावंत ते म्हणाले आम्हाला घराणेशाही नष्ट करायची आहे. आता मला त्यांच्याकडनं, दादांच्याकडनं समजून घेतलं पाहिजे घराणेशाही कुणाची आणि कशाकरता संपवायची आहे.
आता त्यांच्याच आता परिवर्तन विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा अनेक जण अनेकदा निवडणुकीला सामोरं गेलेले आलेले आहेत. त्यांची विभागावरती असणारी जनमानसामध्ये चांगली प्रतिमा असेल, पकड असेल, त्यांच्या कुटुंबातली माणसं वारंवार निवडणुकीला उभी राहिली असेल, निवडून आले असेल, कधी पराभूत झाले असेल, तर त्याला मी काही घराणेशाही मानत नाही, म्हणत नाही. मग पहिलंच उदाहरण द्यायचं असं पानकर आहे. उन्हात पानकर हा माझा अतिशय चांगला आणि आमचाही लोकप्रिय, माझा आवडता सहकारी आहे. त्याला मी काम केलं, दुसऱ्या निवडणुकीत पराभूत झाला. तिसऱ्या निवडणुकीत त्यांच्या वहिनीला त्यांनी उभं केलं. अतिशय तालुक्यातल्याच आहेत, शेजारच्या गावचे आहेत, लोकांशी संपर्क चांगला आहे, इलेक्टिव्ह मेरिट आहे. आम्हीच त्यांना तुम्ही उभं राहा म्हणतो. मग मी त्यांना घराणेशाही म्हणायची का? त्या कुटुंबाचं काही योगदान नाही का? पलीकडे 3 नंबरमध्ये गेला तर मग बैलमारे आहे. आता मुद्रा म्हणजे हे बैलमाऱ्यांचं मुद्रा म्हणूनच ओळखलं जातं, त्यात काही नवीन नाही. मग रमेश बैलमारे अगोदर ग्रामपंचायतीमध्ये होते, नंतर नगरपालिकेमध्ये होते. संतोष बैलमारेंची भावाची सून म्हणजे वसंत मोरेंची कन्या एकदा नगरदेवीला होती. संतोष बैलमारे एकदा निवडून आले, एकदा त्यांची पत्नी आली, एकदा ते निवडून आले. तर त्या कुटुंबाचं त्या परिसरामध्ये असलेलं योगदान आहे. ती घराणेशाही त्यांना संपवायची आहे का? मग इकडे आपण रमेश पाटलांच्या घरी होते. रमेश पाटील नगराध्यक्ष होते, लोकप्रिय होते. जेव्हा त्यांना पक्षाकडनं उमेदवारी दिली नाही तेव्हा लोकांनी काय लोकनेता असतो याची प्रचिती आम्हाला आणून दिली आणि ते प्रथम नगराध्यक्ष झाले. नंतर मग महिला आम्ही उभं केलं, पण यश आलं नाही. नंतर महिच्या मिसेसला आम्ही उभं केलं, ती निवडून आली. आता मही उभा आहे. तर पाटील कुटुंबाचं धाप्यामध्ये उभं करणं असेल किंवा त्या गावामध्ये त्यांचं काम असेल, हे त्यांचं कुटुंबाचं योगदान त्या परिसरामध्ये आहे. कुठली समस्या असेल, कुठली अडचण असेल, कोण आजारी असेल, त्या साऱ्या गोष्टींना ते कुटुंब अतिशय चांगल्या प्रकारे बरोबर असतं. कदाचित ते माझ्या विरोधात, आता माझ्या महायुतीच्या ते विरोधात असते. मग तिसरे आणखीन एक उमेदवार आहे जोशी, सुवर्णता जोशी. आता आनंदा काका जोशी हे तालुक्यात नव्हे तर जिल्ह्याला एक आक्रमक नेतृत्व, आक्रमक व्यक्ती म्हणून परिचित आहे. त्यांचे आमचे राजकीय मतभेद होते. ते ग्रामपंचायतीचे सरपंच होते. अण्णा सुर्वेशी त्यांचा खूप मोठा संघर्ष झाला पाणी योजनेच्या बाबतीमध्ये. आम्ही अण्णांच्या सोबत होतो, त्यांच्या विरोधात होतो, रडलो आम्ही ते अनेक वर्ष सरपंच होते, नंतर नगरपालिकेत ते आले, नंतर त्यांच्या सुनबाई नगरसेविका झाल्या, थेटला त्या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या. आता त्या पुन्हा आता नगरसेविका पदाकरता उभ्या आहेत. ही घराणेशाही झाली का? अनंत काकांचं असणारं या शहरावर आणि पालिकेवरती असणारं एक वेगळं नेतृत्व आपण पाहिलेलं आहे, त्यांचं योगदान पाहिलेलं आहे. गोरगरिबांना दवाखान्यापासून तर सगळ्यापासून ते उपयोगी पडलेले आपण पाहिलेले आहे. सुवर्णाताई अगोदर निवडून आल्या तेव्हा त्यांनी त्यांची व्यक्तिगत छाप या नगरपालिकेवरती उमटवली. हसतमुख चेहरा त्यांचा, लोकांच्या मध्ये सहजगत्या वावरणं. नंतर त्या थेटला नगराध्यक्ष झाल्या. नगराध्यक्ष म्हणून त्यांनी कारभार पाहिला. कारभाराबाबत कुणाचे मतभेद असू शकतात, परंतु त्याला घराणेशाही म्हणता येणार नाही. आता आणखी जर का उमेदवार पाहिले तर उमेश गायकवाड असतील. उमेश गायकवाड हे त्यांचे मामांचे वारसदार आहेत. वसंत मामा सुर्वे, वसंत मामा सुर्वे कित्येक वर्ष 77 सालापासून मी त्यांना पाहत आलेलो आहे. ते ग्रामपंचायतीमध्ये होते. पहिल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये वादंग झाले, त्यांना अपक्ष म्हणून उभं राहावं लागलं, पराभूत व्हावं लागलं. परंतु आमच्याही मनाला ती खंत होती की मामासारखा एक माणूस नगर परिषदेमध्ये येऊ शकत नाही, म्हणून आम्ही त्यांना आमच्या त्यांचं तिकडचा तंटा म्हणून तुम्ही ठेवा, आम्ही कुणके या अकुर्णे भागातला त्यांना उभं केलं आणि निवडूनही आले. त्यांना सन्मानाची जागा दिली. नंतर उमेश एकदा उभा राहिला, पडला, दुसऱ्यांदा तो उभा राहिला, निवडून आला, तिसऱ्यांदा तो उभा राहिला, निवडून आला. आता त्याच्या पत्नीला उभं केलेलं आहे. त्याच्या परीनं त्यांनी केलेलं त्या परिसरामध्ये त्यांच्या कुटुंबाचं योगदान आहे, काम आहे. मतभेद ह्या सगळ्या कुटुंबाच्या अनेकांशी असूही शकतात. आता आपण दहिवलीकडे येऊया. दहिवलीमध्ये आमचं लाड कुटुंब, लाड परिवार मोठा आहे. यात काही कुणाच्या मनामध्ये शंका असणं कारण नाही. आणि लाड कुटुंबाची ही काही जागीरदारी नाही. तर ते म्हणतात ही काही जागीरदारी नाही. होय, बरोबर आहे. हा देश स्वतंत्र झाल्यानंतर आणि इंदिराजी, स्वर्गीय इंदिराजी पंतप्रधान झाल्यानंतर बँकांचं राष्ट्रीयकरण आणि तुमच्या सगळ्या राज्यांचं खालसा करण्याचं काम सुद्धा सरदार वल्लभभाई पटेल आणि नंतर इंदिरा गांधींनी स्पष्टपणे केलं. तर जागीरदारी कुणाची राहिली नाही. 1-4 57ला कुळकायदा आला, त्या कुळकायद्यामध्ये शेतकरी जमिनीचा मालक झाला, सावकारकी नष्ट केली. इथे कुठल्याही प्रकारची सावकारकी.
कुठल्याही प्रकारची जहागीरदारी राहिली नाही. तर जहागीरदार हा शब्द कुणी कुठे कसा वापरायचा हा प्रत्येकाच्या बौद्धिक कुवतीचा भाग झाला. परंतु लाड परिवाराच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं, 77 सालापासून मी काँग्रेस पक्षाशी निगडीत आहे. जीव तोडून काम केलं. 78 साली झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आम्ही 3 सदस्य निवडून आलो, जयवंत लाड, पांडुरंग विष्णू लाड आणि मी. अतिशय तरुण होतो त्यावेळेस. आम्ही निवडून आलो. 8 जनता पक्षाचे आले. वर्ष दीड वर्षामध्ये ती ग्रामपंचायत बरखास्त झाली. अण्णा सुर्वे आमदार झाले. पाण्याचा तीव्र असा प्रश्न होता. बच्चूबाईच्या एका बोरिंगवरती अख्खं गाव पाणी भरायचं, रात्रंदिवस ती बोरिंग चालू असायची. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पाणी योजना झाली पाहिजे म्हणून पेज नदीवरनं पाणी योजना घेण्याचा आम्ही मागणी केली आणि अण्णा सुर्वेने कर्जत करता दहिवली करता ती मागणी केली. मंजुरीच्या टप्प्यावर आणली, परंतु त्यावरती कर्जतकरांनी सांगितलं आम्हाला तळदरीचं पाहिजे, आम्हाला मग ते जमलं. त्यावेळेस असणारे मंत्री महोदय प्रतापराव भोसलेंनी तो वाद मिटवला आणि दहिवली करता 19 गावाकरता ही योजना आणि कर्जत करता ती योजना. गावामध्ये पाणी देण्याचं काम केलं. गावाला ग्रामपंचायत कार्यालय नव्हतं, स्मशानभूमी नव्हती, अनेक प्रश्न होते. ते सारे सोडवण्याचं काम माझ्या सरपंच पदाच्या कालखंडामध्ये केलं. आमच्या गावामध्ये खात्यामध्ये लोकांनी घरं बांधली होती, त्या घराच्या वरती वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली आणि त्यांच्यावरती कोर्टात केसेस दाखल केल्या. कोर्टानं त्यावेळेस फक्त प्रत्येकी 500 रुपये दंड केला आणि कुठल्याही प्रकारचा निर्णय त्यावरती दिला नाही. आणि जी काही कायद्यामध्ये तरतूद होती आणि लोकशाहीचा ग्रामपंचायतीला असणारा अधिकार होता, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्या सरपंच म्हणून मी ग्रामपंचायतीमधल्या वन खात्यामध्ये बांधलेल्या त्या घरांना घर नंबर दिले, लीज करता NOC दिली, पाणी तिथे दिलं, नागरी सुविधा दिल्या. ठराव करताना असं म्हटलं की माननीय कोर्टानं यांना 500 रुपये दंड वन खात्यानं केस दाखल केल्यानंतर केलेला आहे. ही घरं तोडावीत किंवा पाडावीत किंवा या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारे माननीय न्यायालयानं आदेश न दिल्यानं पुढील कोर्टाचे आदेश होईपर्यंत मानवतेच्या दृष्टिकोनातून यांना आपण ही घरांना या नागरी सुविधा द्याव्यात असा मी त्यावेळेस ठराव केला. ग्रामसेवकांनी विरोध केला, मला असा नियमानं कायद्यानं करता येत नाही, म्हणून तुम्ही शेऱ्यामध्ये टाका. तिने ग्रामपंचायतीला सरपंचांना सांगितलं की असं अमुक अमुक नियमाने हे करता येत नाही, परंतु त्यांनी त्यांच्या लोकशाही अधिकारामध्ये तो ठराव केलेला आहे. मी ही बाब चुकीची आहे असं जाणीव करून दिली. महाराष्ट्रामध्ये प्रथम मी ते काम केलं. तर योगायोगानं पंचायत समितीवरती जाण्याची संधी मिळाली, सभापती झालो, तालुकाभर रानमाळ फिरलो. पक्षाचं काम करत असताना माझ्या लाड कुटुंबातल्या अनेक सहकाऱ्यांचं योगदान पक्षाकरता राहिलं, गावाकरता राहिलं. त्यावेळेस नव्या आमच्या लाडाचे 4 ग्रामपंचायत सदस्य होते. म्हणजे अशी एकंदरीत लाड कुटुंबाची या गावाकरता, या परिसराकरता काही विशेष अशी मेहनत आहे. तालुक्याशी असणारं नातं, तालुक्याशी असणारी बांधिलकी, त्यातून मग दवाखान्यामध्ये येणाऱ्या केसेस असतील, पोलीस स्टेशनच्या केसेस असतील, कोर्टाच्या केसेस असतील, त्या सगळ्यांना जर का त्यावेळेस वाहनाची सोय नव्हती, मुक्कामाला दैवत सगळ्यांची लाडाचे नातेवाईक म्हणून जागा होती, ते येत होते. आणि तालुकावर आपलं नात्याचं सारं रुजलं गेलं पक्षाच्या माध्यमातून. आणि एक लाड परिवार म्हणून आमचा उदयास आला. लाड घराणे माहीत नाही, परंतु त्याला जर का ही घराणेशाही म्हणत असतील तर मला अतिशय वाईट वाटतं. आता मी सांगतो तर सराफपूर केलेल्या कामाचं जर का की मला आमदारकी मिळाली असेल तर माझ्या पक्षाचा प्रश्न होता, जनतेचा तो प्रश्न होता, मतदारांचा तो निर्णय होता, त्याला कमी बोलणारे कोण हा माझा प्रश्न आहे. नंतरचा आला प्रश्न शरद लाड अनेक वर्षे पार पडतो, तोही नगरसेवक झाला, नंतर तोही नगराध्यक्ष झाला, नंतर 2.5 वर्ष महिलांच्या करता होतं. त्या महिलांना 2.5 वर्षाला कोणाला करायचं असं वाटलं लोकांना की रघुनाथ शेट्टी सुनबाई, माझा रघुनाथ शेठ कुठला आतेबाई त्यांनाच करणार. मी त्या कमिटीला केबिनमध्ये बसलो, तुम्ही तुमचा निर्णय घ्या. आणि पहिला, दुसरा, तिसरा, चौथा कोणाला 7.5 लाखांची प्रसिद्धी येते, तुम्ही तुमचा निर्णय घ्या. पत्रकार.